टार्गेट आपण कंप्लीट केलेला आहे. दिंडी सोहळा कसा वाटला मॅडम? आळंदी ते पंढरपूर. छान, एकदम मस्त. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा. गार गार वातावरण आहे पुण्यामध्ये. हो, कारण पावसाचंच वातावरण आहे ना. 70 नको लाईकचं टार्गेट ठेवू, 60 घे, 60. लाईव्ह बंद करायची मला. एकतर असे थांबले होते की ॲटलिस्ट एका दिवसाला ॲटलिस्ट कोणी जरी 40-100चं सुपर चॅट केलं तरी बास होतं. पण कधी कधी तेवढं पण होत नाही ना, मग असं लाईव्ह घेऊन पण असं हे होतं. पण जाऊ दे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. 60चं ठेवलं टार्गेट. मी लाईव्ह बंद करणार आहे ना. हिंदी गाणं म्हणा, कुठलंच गाणं म्हणणार नाही. सुनील प्लीज, 60 टार्गेट. लाईव्हला लाईक करा बेटा बेटा. चॅनलवर कमेंट करते रहिए सभी लोग, प्लीज कमेंट करते रहिए. हंसाएंगे रुलाएंगे नई दुनिया बसाएंगे. अजय आहेस का? कमेंट कर. राहुल, अजय, अमोल कमेंट करा. सुनील गवळण म्हणा. मग कुठली गवळण म्हणायची? प्लीज रिक्वेस्ट करतो मॅडम, प्लीज गाणं म्हणा, तुमचा आवाज लय छान आहे. अरे नाही बाबा, काही पण सुनील. कुठलं गाणं म्हणू बरं? ठीक आहे, बोलते. कुठलं गाणं म्हणू? आता पिन तर केले तुझी आयडी, अजून कसा पिन करू? सगळीकडून टोचू का पिना? जादू टोण्यासारख्या पिना टोचायच्यात का? तुझंच आयडी पिनवर आहे.
अरे अमोल, तुझाच आयडी पिन आहे 60 लाईक टार्गेटचा. कुठं बी म्हणा, कुठलं बी म्हणा. दिल तेरा दीवाना है सनम, दिल तेरा दीवाना है सनम, मोहब्बत की कसम, मोहब्बत की. नाही येत रे बाबा, कसली गाणी येत नाही. कुठलं बी म्हणा, कुठलं म्हणायचं? एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, एक प्रेम दीवानी एक दर्द नाही येत मला. तुम्ही रागवल्यावर भारी दिसता. Okay, thank you Amol. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा. Very nice song, thank you. मी आहे आहे मी. आवाज लय भारी आहे मॅडम तुमचा. काय बाबा, बिलकुल नाही. दोनों ने श्याम को चाहा, एक प्रेम दीवानी एक दर्द. नाही येते मला. ओके. एक राधा एक मीरा. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावूजी पाहिल कुणीतरी. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावूजी.